काल जे आहे ते प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीची साथ सोडत Manoj Jarange Patil यांच्यासोबत नवी आघाडी केली आहे आणि त्या संदर्भात येत्या तीस मार्चला घोषणा सुद्धा होईल, या संदर्भात स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. परंतु आज जे आहे ते प्रकाश आंबेडकर यांनी एक ट्विट करत संजय राऊत जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्यावरती जो आहे तो जोरदार जोरदार जी टीका केलेली आहे आणि या ट्विटमध्ये त्यांनी संजय राऊत यांच्यावरती गंभीर आरोप केलेला आहे. या ट्विटमध्ये प्रकाश आंबेडकर असं म्हणाले आहेत की संजय, अजून तू किती खोटं बोलणार आहे, तुमची आणि माझे मते सारखीच असतील तर तुम्ही आम्हाला बैठकीला का बोलवत नाहीत? फोर सीझन्स हॉटेलमध्ये सहा मार्चला जी आहे ती बैठक झाली, त्या बैठकीनंतर आम आमच्या कुठल्याही नेत्यांना किंवा मला वैयक्तिक जे आहे ते कोणत्याही प्रतिनिधीला किंवा मला त्यानंतर सहा मार्च नंतरच्या महाविकास आघाडीच्या बैठकीला बोलवण्यात आलेलं नाहीये. सिल्वर ओकवर तुमचं सगळं ठरलेलं आहे. अकोल्यात सुद्धा जे आहे ते तुम्ही उमेदवार देणार अशी भाषा करताय, त्यामुळे सहयोगी राहून तुम्ही जो आहे तो पाठीत वार केलेत असा गंभीर आरोप जो आहे तो प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांच्यावरती केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता महाविकास आघाडीमधनं प्रकाश आंबेडकर हे बाहेर पडलेले आहेत. आजच सकाळी राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये असावेत यासाठी पुन्हा आम्ही त्यांच्याशी संपर्क करू असं सांगितलं होतं, परंतु त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी अशा प्रकारचं ट्विट करून आता जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये पुन्हा जाण्याचे किंवा पुन्हा चर्चेला जाण्याचे परतीचे जे दोर आहेत ते स्वतःहून कापलेले आहेत असंच या ट्विटमधून म्हणता येईल. एकंदरीतच आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीला हा जो आहे तो मोठा धक्का मानला जातो, कारण प्रकाश आंबेडकर हे यांनी काही जागांवरती मागणी केली होती. त्यानंतर महाविकास आघाडीतल्या महत्त्वाच्या पक्षांनी पाच जागांचा प्रस्ताव दिला होता, परंतु प्रकाश आंबेडकर यांना तो प्रस्ताव मान्य नव्हता. मात्र रामटेकमधले जे उमेदवार आहेत त्यांना माफ करा नागपूरमधले जे उमेदवार आहेत काँग्रेसचे विकास ठाकरे यांना मात्र जे आहे ते वंचितकडनं जो आहे तो पाठिंबा जो आहे तो जाहीरपणे व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे जे आहे तो संजय राऊत यांच्यावरती किंवा एकंदरीत शिवसेनेवरती आणि महाविकास आघाडीवरती संजय प्रकाश आंबेडकर यांनी जो आहे तो मोठा आरोप जो आहे तो या ट्विटमधून केला असं आपल्याला म्हणता येईल.